नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केंद्रीय प्राथमिक शाळा बळेगाव शाळेतील एन एस एस ए सतराव्या रँकमध्ये दोन विद्यार्थी उत्तीर्ण तर तीन विद्यार्थी मेडलास पात्र. वैजापूर तालुक्यातील बळहेगाव शाळेत एन एस एस ए परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्याचे गावकऱ्यांसमक्ष परीक्षेचे गुणपत्रक, मेडल, ट्रॉफीचे वाटप करण्यात आले. यात राज्यातून सतराव्या रँकमध्ये बळहेगाव शाळेचे दोन विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. एक राणी मुलताने, दोन भागवत आप्पासाहेब सूर्यवंशी तसेच तीन विद्यार्थी यांना मेडल मिळाले. एक देवेश कुलकर्णी, दोन वैभवी सूर्यवंशी, तीन देवयानी कुलकर्णी. या सर्वाचे गावकऱ्यांनी व शाळेचे मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख श्री सोनटक्के सर, पदवीधर शिक्षक श्री वाडिले sir, Shri Thube sir, Shri Ubale sir, Shri Ranewale sir, Shrimati Tambada madam तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सभासद यांनी विद्यार्थ्याचे भरभरून कौतुक केले. असेच यश भविष्यात असेच यश प्राप्त करावे ही सर्वाची इच्छा आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.